मनात हरीसाठी खरं खरं प्रेम घेऊन भक्तीच्या समुद्रात तरून जाण्याचा एकमेव मार्ग कुठला असेल तर निस्सीम भक्तीत बुडून जाणे. हीच भक्ती घेऊन जेव्हा संत कबीर त्यांच्या राम या वैश्विक विचाराची उपासना करतात तेव्हा त्यांना तो मंदिर म्हणजे भौतिक गोष्टींमध्ये न सापडता प्रत्येकाच्या आत सापडायला लागतो. साहजिकच तो मंदिरात सापडत नाही. अगदी तोच विषय मांडण्यासाठी उभा आहे मी. शेख इरफान इक्बाल विषय मांडतोय, संत कबीरांचा राम मंदिरात सापडत नाही. विषयाच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट करू इच्छितो की प्रस्तुत विषयामध्ये राम हा शब्द केवळ व्यक्ती सापेक्ष नसून विचार सापेक्ष आहे. ती एक संकल्पना आहे आणि या संकल्पनेच्याच अर्थानं तो अभिप्रेत आहे. कारण कबीरांची रामभक्ती ही केवळ आध्यात्मिक नसून तिच्यात सामाजिक सांस्कृतिक मतितार्थ दडलेले आहेत. म्हणून संत कबीर आणि त्यांची रामाप्रती असलेली बांधिलकी हा या विषयाचा केंद्रबिंदू आहे असं मला वाटतं. कबीर म्हणतात, ज्याच्या आत राम आहे कबीर त्याच्या पायाची धूळ आहे. जी ही घटी राम रहे भरपुरी ताकी मै चरणन की धुरी. अशा पद्धतीनं कबीरांचा राम हा मानवी मनाच्या आत्म्याशी तादात्म्य पावतो. कारण तो कोणी विष्णूचा अवतार किंवा अयोध्येचा राजा नव्हे, तर तो त्यांच्या सर्वात जवळचा आल्हाददायक असा आहे. सर, राम हा शब्द विशेषण म्हणून वापरल्यास त्याचा अर्थच शांतवणारा, आल्हाददायक असा होतो. तर त्याच्याकडे विशेष नाम म्हणून बघितलं तर ते एक देवाचं लोकप्रिय नाव आहे. अशा वेळी कबीर तो राम स्वीकारतो जो सगळ्यांच्या आत रमण करतो. सबमे रमई रमावई जोई ताकर नाम राम असो होई. कबीरांच्या रामभक्तीमध्ये आध्यात्मिक तळमळ आहे, समाजाप्रतीची काळजी आहे. म्हणून राम की काम, अध्यात्म की शृंगार असे द्विध्रुव बाजूला सारून तो आपल्याला आठवण करून देतो की शृंगारातून तुम्ही देवत्वापर्यंत पोहोचू शकता. अर्थात त्याची क्लुप्ती तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग कबीरांचा राम मंदिरात न सापडण्यामागची कारणं काय? तर कबीर हा आत्मखबर म्हणजे आत्मभान असलेला कवी आहे. तो पुरुषार्थ चतुष्टयची संकल्पना पुन्हा पुन्हा मांडतो आणि असं प्रतिपादन करतो की भक्तीच्या संकल्पनेतच योग आणि भोग एकत्र आहेत आणि या भक्तीच्या कसोटीवर तो धर्माला ताडून त्याचं मूल्यांकन करतो आणि या प्रक्रियेमध्ये भक्तीशी विसंगत असणाऱ्या सर्व धार्मिक सामाजिक चालीरीतींना प्रश्न विचारण्याचे नैतिक धैर्य दाखवतो. भाई रे तू जगदीश कहा ते आया, कहू कौने बरमाया, ही त्याची रामाची भक्ती करण्याची वृत्ती आहे. म्हणून मला वाटतं धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करून अवघा रंग एक होण्यासाठी बुद्धिप्रामाण्यवादी आध्यात्मिकता मांडणारा कबीर एक बंडखोर राम भक्त आहे. म्हणून त्याचा राम मंदिरात सापडणं शक्य नाही. सर, तो म्हणतो मी कबीर आहे, असा घोडेस्वार जो वेद आणि कुराण यांपासून स्वतंत्र आहे. जन कबीर ऐसा अवसारा वेद कते बधू तैन्यारा. परंतु त्याला या गोष्टीचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. म्हणून त्याचा मार्ग अनुसरणाऱ्यांना तो सावध देखील करतो. भगती दुहेली राम की नाही कायर का काम, सीस उतारे भुई धरे सो लेसी हरी का नाम. म्हणजे रामभक्ती ही प्रचंड अवघड गोष्ट आहे, ज्याच्यात स्वतःचं शिर कापून घेण्याची धमक आहे.
त्यानंच रामनाम उच्चारण्याचा विचार करावा. म्हणजेच तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, हे करण्यासाठी तो लोकांना ऐहिक गोष्टींना दूर बाजूला सारून मनाचा आवाका घ्यायला लावतो. माला फेरत जुग भया फिराना मन का फेर, करका मन का डारी दे मन का मन का फेर. म्हणजे हातातली जपमाळ टाकून दे आणि मनाचं मनी फिरव, तेव्हाच तुला तुझ्या रामाची प्राप्ती होईल. सर, कबीरांच्या या रामभक्तीचा प्रभाव तत्कालीन संत दादूदयाल यांच्यावर पडला होता. त्याच दादूंचे एक शिष्य रज्जब अली खान रामाबद्दल आपल्या एका साखीमध्ये म्हणतात, रज्जब पावक प्रेम हे कंचन आत्मराम, गल मिलावे दुहीन को प्रेम करे यह काम. म्हणजेच रामाची प्राप्ती करण्यासाठी हिंदूंची मर्यादा किंवा मुस्लिमांची प्रतिष्ठा आवश्यक नाही, तर जो रामनामाचे स्मरण करेल त्याला राम भेटेल. अगदी हीच भूमिका कबीरांची आहे. म्हणून ते रामाची भक्ती करताना रामाला मंदिरात शोधत नाही, तर प्रत्येक वस्तूंमध्ये शोधतात आणि त्यांना तो सापडतोही. कस्तुरी कुंडल बसे मृड ढोंडे वन माही, ऐसे घटी घटी राम है दुनिया देखत नाही. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये असलेला राम आपल्याला बघावा लागणार आहे. मग विषयाचा सार काय, तर कबीरांचा राम मंदिरात सापडतो का? मग तो कुठे सापडतो? मग कबीरांची रामभक्ती सगुण आहे की निर्गुण आहे? मग भक्ती आणि देवत्व कसं असलं पाहिजे? या सगळ्या बाबींना बाजूला सारून आपल्याला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. असीम अमर्याद दंतकथांमध्ये एक अनादी सत्य वसतं. कुणाला सगळं पाहता येतं? वरुणाला 1000 डोळे आहेत, इंद्राला 100 आणि मला व तुम्हाला केवळ 2. या 2 डोळ्यांनी आपल्यातल्या असणाऱ्या भेदांवर भर देण्याऐवजी संत कबीरांच्या स्वजागरूक प्रबोधनात्मक रामाच्या प्रेमाचा कस्तुरीगंध आत्मसात करूया आणि त्यांचा राम दैनंदिन आचरणात आणूया. आणि हे जर शक्य झालं तर तेव्हाच मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोललेला आपल्याला चालेल. किंबहुना आपण सगळे मिळून ते बोलूयात. धन्यवाद.